D N A news Nashik, शोध सत्याचा.
वीज कंपन्यांचं खाजगीकरण थांबवण्यात यावं, टीडीओच्या नावाखाली ग्राहकांना स्मार्ट मीटरची सक्ती करण्यात येऊ नये, वाढीव वीज बिल कमी करून देण्यात यावं यांसह विविध मागण्यांसाठी आता नाशिक शहर शिवसेना ठाकरे गट आक्रमक झाला असून पदाधिकाऱ्यांच्या वतीनं महावितरण अभियंत्यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. सर्वसामान्य वीज ग्राहकांना स्मार्ट मीटरमुळे मोठ्या प्रमाणावर फटका बसणार असून या स्मार्ट मीटर्समधून विविध छुपे कर आकारले जात असल्यानं सर्वसामान्य कुटुंबांचं आर्थिक गणित बिघडलं आहे. यातच स्मार्ट मीटर जळाल्यावर बारा हजार रुपयांचा दंड, हाय जम्प किंवा खराब झाल्यास त्याचा देखील खर्च ग्राहकांच्या माथी पडणार आहे. तर महावितरणाचे तीन कोटी वीज ग्राहक असून सव्वा दोन कोटी स्मार्ट मीटर लावण्याचा निर्णय शासनानं दोन हजार बावीस मध्ये घेतला होता. यासाठी एकोणचाळीस हजार कोटी रुपये खर्च होणार असून कंपनीनं चार पुरवठा कंपन्यांना याबाबत मंजुरी पत्र दिले. यामध्ये दोन कंपन्यांचा अपवाद वगळता इतर कंपन्या वीज आणि मीटर प्रणालीसोबत अनभिज्ञ आहेत. या कंपन्यांना सत्तावीस हजार कोटी रुपये देऊन देखभाल दुरुस्तीचा ठेका दिला जाणार असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आलाय. दरम्यान नागरिकांच्या तीव्र विरोधामुळे शासनानं त्यावेळी स्मार्ट मीटरला स्थगिती दिली होती. मात्र ग्राहकांना आता प्रलोभन दाखवून आणि मीटर खराब असल्याची बतावणी करून स्मार्ट मीटर लावण्याचं काम सुरू करण्यात आलंय. दरम्यान महावितरणानं बसवलेले सुमारे तीन कोटी मीटर्स भंगार असून सोळा हजार कोटींचा खर्च ग्राहकांकडून वसूल केला जाणार आहे. तर स्मार्ट मीटरसाठी चाळीस टक्के रक्कम कर्जानं उभारावी लागणार असून त्याचा देखील बोजा शासनावर येणार असल्यानं परिणामी याचा फटका ग्राहकांना बसणार आहे. मात्र सद्यस्थितीत ग्राहकांकडून तीन पट वीज बिल वसूल केलं जात असल्याचा आरोप ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडून यावेळी करण्यात आला. दरम्यान लवकरात लवकर स्मार्ट मीटर स्थगिती, वीज कंपनी खाजगीकरण आणि इतर मागण्यांची दखल घेतली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. यामुळे आता शासन या प्रकरणी काय भूमिका घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
कारण
म्हणजे सध्या
आता कसं आहे सर, आम्ही ग्राहक आहे.
अंतर्गत जी एन सी एन कंपनी जी आपल्या डावखरवाडी त्याचं ऑफिस आहे, ते पूर्ण आता स्मार्ट मीटर कसे म्हणजे जे स्लो चालतंय त्याचं मीटर डायरेक्ट स्मार्ट मीटर बसवत आहे आणि ते स्मार्ट मीटर त्यांना सांगत नाही काय स्मार्ट मीटर बसवला, कारण तुम्हाला पण माहिती आहे का लगेच काही प्रिपेड सुरू होणार नाही. जोपर्यंत पूर्ण अडीच कोटी मीटर बसत नाही तोपर्यंत तुम्ही ते मीटर बसवून घेतील, परंतु त्याच्यानंतर जे मीटर बसवण्याचा प्रकार झाला तर त्यांच्याशी आम्ही शिवसेना संघर्ष करेल, त्या ठिकाणी संघर्ष करेल आणि त्याला जबाबदार जसं आहे स्मार्ट ईव्हीएम मुळे
आज कसं बी हातावरची महिला एक दोन महिने थांबून बिल भरतीच, पण स्मा स्मार्ट मोबाईल सारखंच होईल साहेब, कंपल्सरी लाईट लगेच बंद.
तुमचा सरकार सरकारी नोकराचा पगार वेळेवर होत नाही. वेळेवर होतं का मला तेवढं सांग. त्याला जर पैसे
जे मीटर चालू आहे जोपर्यंत निर्णय येत नाही वरतून आमचा या मीटर
नाशिक विभागात तरी तुम्ही हे
आम्ही आपल्या भावनावर.
मीटर लावूच नका स्मार्ट.
Bureau report, D N A Nashik news, Nashik.